हाय, राम राम जी, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला आपलं चला सकाळ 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 सकाळचा स्वयंपाक चाललाय. चहा बनवते मी. या सगळ्यांनी चहा प्यायला. चहा चालू आहे बनवायचं. हे काय झाली आहे सकाळ सकाळचं आता काम चालू, सुरुवात स्वयंपाक करायचा, पोरांना कामाला जायचंय. तर मग म्हणलं चला छोटासा एक व्हिडिओ टाकाव, छोटा मोठा काय आपला असेल तेवढा टायमिंगचा आहे ना. तुमचं काय काय चाललंय? हं माझे तर चहापासून सुरुवात आहे, आता स्वयंपाकाला सुरुवात करणारे मस्तपैकी. जे पण काय बनवाल ते दाखवत राहील तुम्हाला. गप्पा पण होत्या थोड्याशा आणि तुम्ही बघसाल पण थोडासा आहे हे का नाही. चला आणि आहे ना एक चला जाऊ द्या, पुढं आपण परत बोलू है ना. चला या मस्तपैकी सगळ्यांनी चहा प्यायला. चहा बनवायचं काम चालू आहे आणि चहा हे माझा एकटीचाच आहे बरं का हा. आणि या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी चहा प्यायला छानपैकी. बघा चहा बनवायचं काम चालू आहे आता. आणि पोरांना हे बघा दूध दिलेलं आहे. तर या सगळ्यांनी चला आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी सुक्का बटाटा पोरांना डब्याला. चला हे बघा मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. हिरवी मिरची, लसण आणि प्याज टाकून घेते मी. तेल गरम होऊन गार झालं, कारण मी आहे ना कांदा ते कापत होते ना, त्याच्यामुळं थंड थंड झालं तेल. चला आता घेतलं टाकून मी. टमाटर पण कापून घेतलेला आहे आणि आपले आलू मस्त बक्कल वगैरे काढून मस्त हे करून घेतलं त्याला. चला मस्त हे बघा आपलं झालेलं आहे कांदा. आता ह्याच्यातच मी टाकून घेणार आहे टमाटर. हळदी लाल तिखट टाकून घेते. चला हे बघा मस्त लाल तिखट, हळदी, नमक टाकून घेतलेलं आहे आपण.
मस्त आता सुक्क वांग बनवाय नाही, सुक्क बटाटा बनवायचा आहे. सुक्का बटाटा पोरांना डब्याला होतोय. म्हणजे काय आहे ना, संध्याकाळपर्यंत लय ऊन आहे, लय म्हणजे ना एवढं गरम होतं, एवढं गरम होतं आणि ऊन तर असलं नुसतंय की एक मिनटं काय एक सेकंड सुद्धा बाहेर नाही राहू शकत, एवढं ऊन आहे हरियाणामध्ये तर लय आहे. चला आता बटाटा टाकून घेते आम्ही. चला आता दाखवते तुम्हाला पुढं अजून. हा चला हे बघा मस्तपैकी आता आपण गुच्छेमार पीठ मळून घेऊ, आपण छान तयार करून घेऊ. चला मस्त हे बघा आपलं पीठ मळलं आता छानपैकी. आता आपण बनवू रोट्या. भाजी आपली व्हायला लागलेली. चला आता हे बघा मस्त रोट्या चालू केल्यात बरं का, स्टार्ट झाल्यात. म्हणजे आता वाजल्यात सात, तर पोरांना आता आंघोळ्या झाल्यात. आता नाश्ता द्यायचा त्यांना, डबा त्यांचा पॅक, आणि सकाळ सकाळ ते जातील कामाला. मग दिवसभर माझे कामं चालतील. कवा सांडगे बनव, कवा लोणचं बनव, कवा पापड बनव, काय ना काय चालूच असतं. काल सांडगे बनवले छानपैकी. पोरं गेल्याच्या नंतर पहिलं तर ना सांडगेच बनवून घेतले बरं का. बाकीचं मग धुणं भांड्याचं काम नंतर केलं. बघा रोट्या हे का कशी कशी फुगली बघितले ना, टम फुगली का नाही दिसत असेल ना तुम्हाला का काय माहिती बाबा. हे का हे बघा कसले फुगली, अशा फुगत्यात मस्त आणि लालबुंद झालेत बघा. हे का कशा, हे बघा, हे बघा, हे का बघा छान झाल्यात ना रोट्या. चला आता ह्या का आपली भाजी, आपली भाजी नाही बघायची काय, कशी खरपूसवाणी झाली का नाही. हे का ह्या का कशी खरपूस झालेली भाजी बटाट्याची.
है ना, छान झाली भाजी मस्त. सुकीच बनवली मी पोरांना डब्यासाठी सकाळ सकाळ. संध्याकाळचं मग जेवढं होईल तेवढं पातळ भाजी बनवती तरीवाली, आणि सकाळची सुक्की भाजी असते पोरांच्या डब्यासाठी. आता दोघांची ड्युटी ना एकसारखी झालेली आहे, म्हणजे सकाळची नऊ ते साडेपाच. तर मग आता मग माझे पण स चांगलं आहे तो स्वयंपाकाला टाईम मिळतो दाखवायला फोनमध्ये सुद्धा, है ना. आणि मग संध्याकाळचं पण असतात पोरं जेवायला, आणि आत्ता पण आता चला त्यांची तयारी चाललेली आहे. चला या मस्तपैकी सकाळ सकाळचा नाश्ता करायला आहे बघा. पोरांचा डब्बा पण तयार केलेला आहे आणि त्यांच्या नाश्त्यासाठी पण मस्त आपले सुक्का सुक्का बटाटा बरं का, टमाटर कांदा हे सगळं टाकून आणि हे बघा सुक्का खरपूस आणि बटाटा बनवला आहे छानपैकी बघा, हे का. तर या जेवायला सगळ्यांनी सकाळ सकाळ नाश्ता करायला या नाश्ता देवाचं पण झालेलं आहे आपलं दिवाबत्ती हा का बघा, देवाचा दिवाबत्ती पण झालेला आहे छानपैकी, ज्योतबत्ती पण झालेली आहे. आणि मस्त आपल्या बघा खरपूस आणि बटाटा पण छानपैकी केलेला आहे मी. हम्म आहे का, रोट्या पण आहेत आपल्या. चला आता मी पोरांना त्यांचे लंच हे बघा लंच तयार आहे येऊन आता लंच पॅक करते दोघांचे सुद्धा. चला हे बघा मस्त हे ऋषीसाठी मी नाश्त्याला दिलेले बटाटा आणि वांग रोटी. अरे वांग्याची भाजी पण होती त्यातली वांग्याची भाजी. ह्या का ऋषीचं चाललेलं आहे जेवण,
हाय, या सगळे सकाळचा नाश्ता करायला.
सकाळचा नाश्ता चालू आहे त्याचा. आणि रोहनची ह्या का थोडासा बटाटा दिलाय आणि एक रोटी, कारण त्याने जेवण कमी केलेलं आहे पूर्णपणे, डायटिंग पण चाललाय.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्याला.
ते म्हणते मम्मी मी लय जाड व्हायला लागलोय, मोठा व्हायला लागलोय, तर मला आहे ना जेवण पूर्णपणे कमी. तर हे बघा त्याची एक रोटी. ऋषीला असतंय दाबून, हा ऋषीचं असतंय दाबून एक नंबर, दोन तीन चार किती येऊ द्या म्हणतो तो. आणि रोहनने कंट्रोल केले आता, रोहनने कंट्रोल केलेलं आहे. तर चला आता पोरांचे जेवण चालल्यात आणि आपला स्वयंपाक कसा वाटला आज ते पण सांगा. हां हे बघा कामाचे कपडे हो का पोरांनी दोघांनी घातल्यात बरं का. हे हे का हे हे जे ड्युटीचं आहे.
ह्या का ह्याचं सुद्धा हे ड्युटीचं हे कपडे मिळतात त्यांना कामात तिकडं. हे तर आहे चेकर, चेक करतो आणि ऋषी ऑपरेटर आहे कंपनीमध्ये, चांगल्या पोस्टवर आहेत, म्हणजे प्रायव्हेटच आहे पण म्हणजे ग्रेड ग्रेड ग्रेडच म्हणतात ना रे, ते ग्रेड असतंय ते वाढतंय त्यांचं दरवर्षी ते. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. माझ्या तर अशाच गप्पा राहणार कवरसुद्धा, आहे का नाही. आणि कालची ती वांग्याची भाजी पण नाही काढलेली, नाही काढली ना. चला घ्या सगळ्यांनी काळजी, उन्हातान्हाची लय काळजी घ्या बरं का आपली. हां, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.